झाल्या तिन्ही साजा, करून शिणगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजण माझा. प्रीतीच्या दरबारीत येणार सरदार, मायेच्या मिठीचा त्यांच्या गळ्यात घालीन हार. प्रीतीच्या दरबारीत येणार सरदार.
ए आई ग, तुम्ही बघत आहे बघा गॅमिले ह्याच्यावरती ना, गॅमिल्यामध्ये ना शान शान मला दार सार सारवायचं ना, त्यासाठी मी शान आणायला आलते. खूप लांब आले होते बरं का. आई ग, आणि डोकं तर माझं लय जड जड झाले. काय करता, कष्ट तारे त्याला कोण मारे. खूप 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 कष्ट करायचं, स्वतःला घडवायचं, स्वतःला सिद्ध करायचं, बास एवढंच टार्गेट. कोणासाठी जगायचं? जे आपल्यासाठी जगतं त्याच्यासाठी जगायचं. <laughs> हा की नाही? नमस्कार फॅमिली, मी कष्टाला लाजत नाही, अभिमानाने सांगते मी शेतकऱ्याची पोर आहे म्हणून. शान शान आणायला चालली आहे, कारण की सारून घ्यायचं आहे मला त्यासाठी. दुसरी गोष्ट, मी लहानपणापासूनच शान वाहते, जनावरांचा चारा वाहते, आणि दुसरी गोष्ट जनावरांचं सगळं करत होते लहानपणी. हां, आता पण करते. हां, फरक एवढा आहे की आणि माझी आई अपंग असल्यामुळे मला घरातलं सगळं काम करायला लागायचं. पाणी सग फक्त स्वयंपाक सोडून ना, कारण की माझी आई स्वयंपाक कधी करून नाही दिला मला होती. मला वडिलांनी स्वयंपाक शिकवलं आहे. चपात्याचं पीठ कसं मळायचं, चपात्या कशा करायच्या, हे माझ्या वडिलांनी शिकवले मला. आणि भाकरी माझ्या सासूंनी शिकवलं. आणि कालवणं बिलवणं माझ्या वडिलांनी इकडं आम्ही साधं खात होतो म्हणून, आणि तिकडं गेल्यावर माझ्या सासूंनी शिकवलं मला. आणि खूप छान बोलायचं असं आहे की मला खूप जीव लावतात सगळेजण, त्याबद्दल खरंच धन्यवाद. पण एवढा जीव लावू नका, मी तीन पोरांची आई आहे. धर. नमस्कार फॅमिली, आता मी तुमची सुवर्णाताई लाडकी शीतल आता घेत आहे सारून, घेत आहे सारून. असं शान काळा करायचं बघा, बघितलं का? इकडं बघा.
स्टॉप कर इकडं.